निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात तिसऱ्या दिवशी म्हणजे आज विधान परिषद सभापतीची निवड करण्यात आली आहे.
पहिला आपला जो अजेंडा आहे क्रमांकावरती
भाजपाचे आमदार आणि माजी मंत्री राम शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड करण्यात आली आहे.
सन्माननीय
विधान परिषदेच्या उपसभापती यांनी यावेळी घोषणा केली. प्रस्ताव ठेवून एकमुखानं सभागृहानं या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे.
सभापती महोदया, मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो.
यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व विरोधी पक्ष नेत्यांनी नूतन सभापतींना आसनस्थ केलं.
प्राध्यापक राम शंकर शिंदे, विधान परिषद सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून निवड करण्यात यावी.
विधान परिषदेच्या सभापती पदासाठी भाजपानं माजी मंत्री राम शिंदे यांना उमेदवारी जाहीर केली होती. त्यासाठी विधान परिषदेत आज निवडणूक पार पडली.
डॉक्टर मनीषा कायंदे, विधान परिषद सदस्य.
महाविकास आघाडीनं विधान परिषदेचा उमेदवार जाहीर केलेला नव्हता.
महोदया, माननीय.
महायुतीकडं असलेलं संख्याबळ आणि विधान परिषदेसाठी एकच अर्ज आला असल्यानं राम शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीसाठीची निवड निश्चित झाली. Rajsatta news bureau, Nagpur.